एकदा एक श्रीमंत व्यक्ती बौद्ध भिक्षूंकडे जातो आणि त्यांना सांगतो की जेव्हाही झोपायची वेळ होते रात्री तेव्हा मला झोपच येत नाही. जेव्हाही मी झोपायचा प्रयत्न करतो माझ्या डोक्यात वेगवेगळ्या प्रकारचे विचार यायला लागतात आणि जेव्हाही मला कशीबशी झोप लागते तेव्हाही मला शांत झोप लागत नाही. मी रात्रभर माझ्या बाजू बदलवत असतो आणि जेव्हा मला सकाळी जाग येते तेव्हासुद्धा मला छान वाटत नाही, हलकं वाटत नाही. उठल्यानंतर सुद्धा माझं मन बेचैनच असतं, मला शांती वाटत नाही. मला माझ्या या समस्येचं समाधान हवं आहे. यावर बौद्ध भिक्षू म्हणाले की मी तुम्हाला तुमच्या समस्येचं समाधान नक्कीच सांगेल, पण त्याआधी मी तुम्हाला गौतम बुद्धांच्या झोपेच्या रहस्याबद्दल एक गोष्ट सांगतो, ती मन लावून ऐका. बौद्ध भिक्षू म्हणाले की ज्यावेळी तथागत गौतम बुद्ध झोपायचे त्यावेळी ते रात्रभर त्याच अवस्थेत असायचे, ते कधीच त्यांची बाजूसुद्धा नाही बदलवायचे. आणि गौतम बुद्धांचा एक शिष्य होता आनंद, तो त्यांच्याच जवळ झोपायचा. त्याला हे पाहून आश्चर्य वाटायचं की गौतम बुद्ध रात्रभर एकाच अवस्थेत कसं काय झोपतात. या गोष्टीमुळे त्याच्या मनात भरपूर विचार यायचे. आणि एके दिवशी आनंद त्यांच्या या जिज्ञासाला रोखूच शकले नाही. त्यांनी बौद्धांना रात्रीच विचारलं उठवून, मला क्षमा करा, तुम्हाला प्रश्न विचारायची ही योग्य वेळ नाहीये, पण मला काहीच समजत नाहीये. मला माहिती आहे की तुम्ही खूप थकले आहात, विश्रांती घेत आहात, तुम्ही दिवसभर चालत असता, लोकांना उपदेश देत असता, पण मला एक प्रश्न खूप दिवसांपासून सतावतोय आणि त्याचं मला आत्ताच समाधान हवं आहे. भिक्षू आनंद पुढे बोलतच राहिले. ते म्हणाले की कस काय, मी इतक्या वर्षांपासून बघतोय तुम्ही रोज रात्री एकाच अवस्थेत झोपता, हलत सुद्धा नाही. गौतम बुद्ध आनंद भिक्षू यांच्याकडे बघून म्हणाले की मी माझ्या झोपण्याची योग्य स्थिती शोधून घेतली आहे. आता मला झोपेच्या अवस्थेत हलण्याची गरजच नाही पडत. खरं तर मी माझ्या झोपेच्या अवस्थेत सुद्धा जागलेला असतो. माझं शरीर झोपलेलं असतं, पण मी जागृत असतो. प्रश्न असा नाहीये की आपण ज्यावेळी झोपतो त्यावेळी आपलं शरीर स्थिर असतं की नाही. खरं मूळ कारण तर आपलं मन आहे. आपलं मन स्थिर राहत नाही, ते झोपेच्या अवस्थेत सुद्धा विचार करत असतं. आणि हेच कारण असतं की आपण झोपेच्या अवस्थेत सुद्धा आपल्या शरीराची हालचाल करत असतो, बाजू बदलवत असतो. गौतम बुद्ध पुढे म्हणाले, आणि मी या सगळ्या गोष्टींच्या वरती निघून गेलो आहे. माझ्या मनात कोणतेही विचार येत नाही. ज्यावेळी मी झोपतो त्यावेळी माझं शरीर पूर्णतः शवाप्रमाणे होऊन जातं. पुढे गौतम बुद्ध म्हणाले की आनंद, तुम्ही कधी एखाद्या मृत शरीराला हालचाल करताना बघितलंय? नाही ना? झोपेची अवस्थाही तशीच असते. ज्यावेळी आपलं मन विचार करणं थांबवतं त्यावेळी आपण एका गाढ झोपेत जातो, एका शांत झोपेत जातो, जिथे कोणतेही विचार नसतात.
अशा प्रकारे त्या बौद्ध भिक्षांनी गोष्ट संपवली आणि त्या श्रीमंत व्यक्तीला ते म्हणाले, एक हुशार व्यक्ती आपल्या शरीराला पूर्ण जागरूकतेने तर बघतोच, त्याचप्रमाणे तो आपल्या मनाला सुद्धा पूर्ण जागरूकतेने बघत असतो. आणि एक सामान्य व्यक्ती ज्यावेळी झोपतो ना त्यावेळी तो एका बेशुद्धच्या अवस्थेप्रमाणे झोपतो. त्याला त्याच्या आसपास काय होतं याची सुद्धा लवकर जाणीव होत नाही, त्यामुळे तो त्याचे स्वप्नसुद्धा स्वतः निवडू शकत नाही. पण ज्यावेळी एक बौद्ध व्यक्ती झोपतो ना त्यावेळी त्याला भान असतं, तो त्यावेळी सुद्धा शांत असतो. ज्यावेळी एक सामान्य व्यक्ती झोपतो त्याला नाही कळत की तो केव्हा झोपून जातो. पण जागण्याची आणि झोपण्याच्या मधली जी एक वेळ असते ना तिच्यात जर आपण जागू शकलो तर आपण खऱ्या अर्थाने जागरूक बनू शकतो. काहीही कळलं नसेल ना बऱ्याच जणांना, अगदी त्या श्रीमंत व्यक्तीला सुद्धा काही कळालं नव्हतं. तो व्यक्ती बौद्ध भिक्षूंना म्हणाला की मला इतक्या गहन ज्ञानाची सवय नाही आहे आणि मला ते समजणारही नाही. तुम्ही मला सोप्या भाषेत समजवा, मला सांगा की मला झोप का नाही येत. यानंतर बौद्ध भिक्षू म्हणाले, मी तुला पाच कारण सांगतो रात्री झोप न येण्याचे. पहिलं म्हणजे झोपण्याच्या जागी झोपण्याशिवाय अजून दुसरी कामं करणं. असे बरेचसे लोक असतात जे त्यांच्या बेडरूममध्ये जिथे ते झोपतात ना त्याच ठिकाणी बरेच कामं करतात. तिथेच ते जेवण करतात, त्यांचा अभ्यास करतात. बरेचसे लोक त्या ठिकाणी बरेच कामं करतात आणि त्यामुळे जिथे आपण झोपतो ना ती प्लेस फक्त झोपण्याची राहून जात नाही, तिथे बऱ्याच गोष्टी केल्या जाऊ शकतात आणि हे आपल्या मनाला कुठेतरी माहिती असतं. आणि म्हणूनच ज्यावेळी आपण झोपायला जातो त्यावेळी आपलं मस्तिष्क पूर्णपणे एक्सेप्ट नाही करत की मला झोपायचं आहे. आणि मित्रांनो, जर आपण आपल्या आताच्या सवयी बघितल्या तर आपण बेडवर झोपल्या झोपल्या मोबाईल बघतो, तिथे जेवण करतो, तिथेच आपल्या ऑफिसचं काम करतो, बुक रीड करतो, मूवीज बघतो, गप्पा मारतो, बऱ्याचशा गोष्टी आपण त्या ठिकाणी करत असतो. आजकालचे बरेच लोक ना त्यांचा भरपूरसा टाईम हा झोपून झोपून काहीतरी करण्यात घालवतात, ज्यामुळे आपल्या ब्रेनमध्ये बेडरूम हा फक्त एक झोपण्याची जागा नाही राहिली आहे. आणि हे सुद्धा एक मोठं कारण आहे ज्यामुळे आपल्याला पडल्या पडल्या लगेच झोप येत नाही. भिक्षू पुढे म्हणाले की आमच्या कुटियेमध्ये आम्ही झोपायला तेव्हाच जातो जेव्हा आम्हाला झोपायचं असतं आणि जसं ही सकाळ होते आम्ही तिथून उठून जातो आणि पुन्हा रात्र झाल्यावरच आम्ही आमच्या झोपण्याच्या ठिकाणी जातो. ज्यामुळे आमच्या मेंदूला माहिती असतं, आमच्या बुद्धीला माहिती असतं की झोपायला जाणं म्हणजे फक्त झोपणं असतं, आणखी दुसरं काहीच नाही. आणि म्हणूनच आधीच्या लोकांना लगेचच झोप यायची. चांगली आणि आरामदायी शांतीची झोप न मिळण्याचं दुसरं कारण म्हणजे झोपण्याचा वेळ निश्चित नसणं. जर सकाळी आपल्याला खूप छान उठायचं आहे, फ्रेश उठायचं आहे, तर रात्री आपण लवकर झोपलंच पाहिजे. पण बऱ्याच जणांचा झोपेचा टाईमच फिक्स नसतो. आणि मित्रांनो, आपण जर आपला आताचं बघितलं ना तर कुणीही सिरियसली घेत नाही ना झोपण्याचा टाईम ना उठण्याचा टाईम. त्यांना पाहिजे तसं करतात, पाहिजे तसं वागतात. आता रात्रीचं जेवण हलकं असलं पाहिजे या गोष्टीला सुद्धा कुणीही सिरियसली घेत नाही, बरेच जण सिरियसली घेत नाही. वीकेंड असलं की ते खूप जास्त रात्री रात्री जागी असतात. आणि आता तर काहीच फरक पडत नाही कोणाला, कितीही रात्र होऊ द्या जागी राहतात.
म्हणजे आपण स्वतःच स्वतःला शिस्त लावून ठेवली नाही आहे आणि मग त्यामुळे ज्यावेळी आपण दुसऱ्या दिवशी उठतो आपली झोप कुठेतरी अपूर्ण असते आणि मग कसं काय आपल्याला छान वाटेल, फ्रेश वाटेल, होऊच शकत नाही असं. योगिक संस्कृतीमध्ये झोपेला एक चमत्कारिक निद्रा मानलं जातं. जर आपण झोपेला समजलो ना तर आपण भरपूरसे चेंजेस स्वतःच्या लाईफमध्ये करू शकतो. तिसरं कारण सांगताना बौद्ध भिक्षू पुढे म्हणाले की रात्री झोपताना नकारात्मक विचार करणं. आणि बघा, हे जवळजवळ प्रत्येकासोबत होतो. जेव्हाही आपण झोपायला जातो ना, आपल्या मनात नकारात्मक विचार येतात. सगळे दिवसाभराचे विचार आपल्याला यायला लागतात की आज आपल्याबरोबर काय काय झालं आहे, आपण कसे वागलो आहे, कोण आपल्याला काय चुकीचं बोललं आहे, सगळे विचार येतात. काही काहींना तर मागचेही विचार येतात आणि मग आपण ते विचार कंट्रोल करून झोपण्याचा प्रयत्न करत नाही, आपण ते विचार करत जातो आणि त्यामुळे आपल्या झोपेवर परिणाम होतो. ज्यावेळी आपण झोपणार असतो त्यावेळी आपलं अचेतन मन सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतं आणि म्हणून झोपताना आपण जे विचार करतो आपलं मन त्याला लगेच कॅच करून घेतं आणि कुठेतरी ते निगेटिव्ह विचार वास्तवात सुद्धा येऊ शकतात. आपल्या अचेतन मनाला हे माहिती नसतं की आपल्यासाठी कोणते विचार चांगले आहेत आणि कोणते चुकीचे आहेत. म्हणूनच झोपताना आपण नकारात्मक गोष्टी नाही तर सकारात्मक गोष्टीच विचार केल्या पाहिजेत. जरी काही नकारात्मक घडलं असेल आपल्याबरोबर तरी त्याचा पॉझिटिव्हली विचार केला पाहिजे की ठीक आहे ना, या ज्या काही चुका झाल्या आहेत त्या मी परत नाही करणार. जे जे आपल्याला आपल्या आयुष्याकडून हवं आहे त्याचे विचार करत झोपलं पाहिजे. आणि रात्रीच नाही तर सकाळीसुद्धा, कारण आपण रात्री ज्यावेळी निगेटिव्ह विचार करून झोपतो ना, सकाळीसुद्धा तेच आपल्याला आठवतं. म्हणून सकाळीसुद्धा चांगले विचार करा, जेणेकरून आपली सकाळ खूप छान होईल. व्यवस्थित झोप न येण्याचं पुढचं कारण म्हणजे चुकीच्या दिशेला झोपणं. बघा, आपण हे भरपूरदा ऐकलं असेल की उत्तरेकडे तोंड करून झोपायचं नाही, दक्षिणेकडे पाय करून झोपायचं नाही, असं झोपायचं नाही, तसं झोपायचं नाही. आणि आपण या सगळ्याला अंधश्रद्धा मानतो, पण कुठेतरी यामागे सायंटिफिक रिझन आहे. ज्यावेळी आपण उत्तरेकडे डोकं ठेवून झोपतो त्यावेळी पृथ्वीचा जो चुंबकीय स्राव असतो तो आपल्या मस्तिष्ककडे जातो आणि याचा परिणाम कुठेतरी आपल्या शरीरावर होतो, आपल्या नसांवर होतो, कारण आपला सगळा ब्लड फ्लो हा आपल्या डोक्याकडे जायला लागतो. आणि मित्रांनो, ही छोटी मोठी कारणं असतात ज्यामुळे आपल्याला झोप येत नाही, सकाळी उठून फ्रेश वाटत नाही. पण आपण या कारणांना सिरियसली घेत नाही. आपण फक्त विचार करतो माझ्यासोबत असं का होतंय, तर हे कारणं असतात, यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पुढचं कारण आहे रात्री जड अन्न खाणं. असे बरेचसे पदार्थ आहेत जे आपण रात्री नाही खाल्ले पाहिजेत, आपण तेही रात्री खाऊन टाकतो. आणि रात्री हलकं भोजन केलं पाहिजे. बऱ्याचदा आपण रात्रीच खूप सारं जेवण करून टाकतो. रात्री जास्त तेलकट खाऊ नका, जास्त जड खाऊ नका. कारण काय तर या पदार्थांना पचण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. अशा पदार्थांना पचवण्यासाठी आपली जास्तीत जास्त ऊर्जा खर्च होते, त्यामुळे कुठेतरी आपल्याला व्यवस्थित झोप येत नाही. बऱ्याच जणांना ॲसिडिटीसुद्धा होते. आणि म्हणून तुमच्या झोपण्याच्या कमीत कमी तीन तास आधी तरी तुमचं भोजन झालेलं असलं पाहिजे.
यानंतर तो श्रीमंत व्यक्ती म्हणाला की मला समजलं की झोप न येण्याचे काय काय कारण आहेत, पण तुम्ही मला हे सांगू शकाल का की मी अजून असं काय करू की ज्यामुळे मला व्यवस्थित झोप येईल, शांत झोप येईल? यावर बौद्ध भिक्षू म्हणाले, मी तुला असं काहीतरी काम सांगतो जे तुला रात्री झोपण्याआधी किंवा सकाळी उठल्यानंतर करायचे आहेत, ज्यामुळे तुला झोप तर व्यवस्थित येईलच, त्याचबरोबर तुझ्या जीवनात सकारात्मक विचार येतील. बघा, होऊ शकेल तर झोपण्याआधी हलक्या कोमट पाण्याने अंघोळ करून झोपा, कारण ज्यावेळी आपण अंघोळ करतो त्यावेळी आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येते, आपल्याला खूप छान वाटायला लागतं, फ्रेश वाटतं. आणि अंघोळ करून झोपलं ना तर आपल्याला खूप छान झोपसुद्धा येते, कारण आपलं शरीर सत्तर टक्के पाण्याने बनलं आहे, त्यामुळे पाणी आपल्या शरीराला खूप आवडतं. झोपण्याआधी थोडंसं पाणी पिऊन झोपा. यानंतर ज्यावेळी तुम्ही झोपायला जाल त्यावेळी पाच मिनिटाचं ध्यान करा. पाच मिनिटंही तुमचं मन लागत नसेल तर दोन मिनिटं तरी तुमचं मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आभार व्यक्त करा. त्या दिवशी तुमच्याबरोबर जेही काही चांगलं झालं असेल त्याविषयी आभार व्यक्त करा. नाहीतर तुम्ही दिवसभरातून जे जे काही चांगले कामं केले असतील, जे जे तुमच्याबरोबर छान झालं असेल ते विचार करा आणि तुमची झोप पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सात ते आठ तास झोप घ्या.